पांढऱ्या पायाची विधवा, हे पंतप्रधान मोदींनी वापरलं वाक्य आहे सोनिया गांधींबद्दल. आपले अटल बिहारी आजारी होते, त्यांना ऑपरेशनची गरज होती, तर इंदिरा गांधींनी त्यांच्या तब्येतीची नुसती चौकशी नाही केली, तर त्यांना एका शिष्टमंडळामध्ये सामील व्हायला भाग पाडलं, त्यांना परदेशी नेलं, तिथे त्यांच्यावर इलाज करण्यात आला. अनेक नेत्यांनी अगदी सैनिकांच्या पत्नींवर सुद्धा अश्लाघ्य असं विधानं केली. अरे असले हास्यास्पद मनुष्य तुम्ही सर्वोच्च पदावर बसवलाय. म्हणजे राजकारण पंडित नेहरू असं कधी स्वप्नातही बोलले नसते. हे आम्ही विज्ञानवादी व्हायचं ऐवजी, आधुनिकतावादी होण्याच्या ऐवजी आमच्या राजकारणाचा दर्जा एवढ्या खालच्या स्तरावर गेला की आमचे सर्वोच्च नेतेच अडाणीवादी आहे. म्हणजे अडाणीपणाचं लक्षण हे भारतीय जनतेच्या दृष्टीने, भावी पिढ्यांच्या दृष्टीने एवढं घातक आहे की आमच्या भावी पिढ्यांचा सर्वनाश त्याच्यामध्ये लपलेला आहे, हे आम्हाला आत्ताच समजून घ्यावं लागेल. नमस्कार, मी संजय सोनवणी. आजकालचं राजकारण ज्यावेळेस आपण पाहतो, वृत्तपत्र वाचतो, त्याची संख्या तशी आजकाल कमी झालेली आहे. समाज माध्यम असतील त्यावर जो धुमाकूळ पाहतो आणि विशेषतः हे फेसबुक, ट्विटर उदयाला आलं तेव्हापासून, तर त्याच्यावरचा पद्धतीने जो विखार, जो हास्यास्पद प्रचार आणि नको ते दावे करणं याचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आपल्याला दिसून येईल. बरं, त्याला खतपाणी घालणारे कोण आहे तर नेतेच आहेत. येथे स्वतः नरेंद्र मोदी अनेकदा फार विनोदी बनून जातात, अनेकदा बोलताना घसरतात, अनेकदा त्यांचा टेलिप्रॉम्प्टर बिघडतो म्हणा, साथ देत नाही म्हणा, किंवा यांचं लक्ष जात नाही म्हणून म्हणा, हे भलतंच काहीतरी वाचतात, भलतंच काहीतरी म्हणायचं असतं आणि त्यांच्या हे लक्षातही येत नाही की आपण काय बोलत होतो आणि काय बोलायला पाहिजे. एकेकाळचं राजकारण मला जे आठवते ते ते राजकीय विरोध असायचा, परंतु विखारी कधीच नव्हता. परस्परांचा सन्मान ठेवणं, परस्परांच्या मतांचा आदर करणं. पुण्यामध्ये एस एम जोशी असतील, नागोरे असतील, ते समाजवादी विचारधारेचे लोक, परंतु काँग्रेसचे लोकही त्यांचा आदर ठेवत असायचे. बॅरिस्टर विठ्ठलराव गाडगीळ असतील, ते तर अत्यंत दिलखुलास व्यक्तिमत्व. त्यांना काकासाहेब गाडगीळांची एक विद्वत्तेची म्हणा, एक समाज जीवनाची म्हणा पार्श्वभूमी, आणि असे असंख्य नेते, Yashwantrao chavhan असतील, वसंतदादा पाटील असतील, नंतर जे शरद पवार असतील, यांनी त्या काळामध्ये दहा पंधरा वर्षापूर्वीच्या काळामध्ये राजकारणाचा एक दर्जा असतो हा त्यांनी सांभाळून ठेवला. राजकारणामध्ये कुरघोड्या करणं, एकमेकांना विरोध करणं, एकमेकांची वर टीका करणं हे भाग असायचेच पूर्वीसुद्धा, परंतु एवढी खालची पातळी जी आता आपल्याला जी दिसते ती कोणी गाठली नाही. पांढऱ्या पायाची विधवा हे पंतप्रधान मोदींनी वापरलं वाक्य आहे सोनिया गांधींबद्दल, किंवा कितने करोड की बहू असा एक शब्द एका संदर्भात वापरला गेलेला आहे. म्हणजे व्यक्तिगत टीका, ती कमरेखालची टीका करण्यामध्ये महाराष्ट्रात तर गेल्या दहा बारा वर्षामध्ये अनेक नेत्यांनी अगदी सैनिकांच्या पत्नींवर सुद्धा अश्लाघ्य असं विधानं केली. जातीय विधानंसुद्धा, म्हणजे धनगरांची अक्कल गुडघ्यात असते अशा स्वरूपाची विधान एका उमेदवाराने लोकसभेच्या जाहीरपणे केलं होतं. म्हणजे जातीय द्वेष, व्यक्तिगत द्वेष राजकारणामध्ये किती खालची पातळी गाठू शकतो याचं विदारक दृश्य सध्या पाहायला मिळतं. पूर्वी असं नव्हतं. आपले अटल बिहारी आजारी होते, त्यांना ऑपरेशनची गरज होती, तर इंदिरा गांधींनी त्यांच्या तब्येतीची नुसती चौकशी नाही केली, तर त्यांना एका शिष्टमंडळामध्ये सामील व्हायला भाग पाडलं, त्यांना परदेशी नेलं, तिथे त्यांच्यावर इलाज करण्यात आले. पहिले दोन टोकाचे दोन विरोधी नेते होते, पण इंदिरा गांधींनी हे जे काही केलं अटल बिहारींसाठी याची जाहीर वाच्यता कधीही केलेली नाही. निर्भया प्रकरणामध्ये त्यांच्या परिवारातले जे पीडित होते त्यांना राजीव गांधी रा, राहुल गांधींनी खूप मदत केली, त्याची वाच्यता राहुल गांधींनी कधीही केली नाही. असं कार्य खूप जण करत असतात. महाराष्ट्रात नाही म्हटलं तरी गेल्या तीन चार दशकाचा एक उदंड दिग्गज असा एक वारसा असणारे शरद पवार, त्यांना न भेटणं याची एक खंत राहिली असती, म्हणून मी त्यांना काही दिवसापूर्वी जाऊन भेटलो. मतभेद असणं हा भाग वेगळा, व्यक्ती आवडणं न आवडणं हा भाग वेगळा, परंतु त्याचं कार्यकर्तृत्व, त्याचं महत्त्व समजावून न घेणं आणि त्याबद्दल आदर व्यक्त न करणं हा कृतज्ञपणा म्हणतात, त्याला कृतज्ञपणा म्हणतात. हा कृतज्ञपणा करत नाही म्हणून मी त्यांना भेटलो, जाऊन भेटलो. विकास लवांडे आमचे मित्र, त्यांनी त्यांची अपॉइंटमेंट एका मिनिटात फिक्स केली आणि ती भेट झाली, पंधरा मिनिटाची भेट झाली, भेट संपली. परंतु असं भेटायला जावंसं वाटावं असं नेतृत्व आज भाजपकडं नाही. कम्युनिस्ट तर कुठे संपलेत आज माहीत नाही. आणि काँग्रेसमध्ये काँग्रेसमध्ये सुद्धा जरी त्यांनी एवढी खालची पातळी गाठली नसली तरी फार उच्च पातळी गाठणारे नेते आहेत असं चित्र दिसत नाही. कारण बरेचसे तर बी जे पीमध्येच पळून गेलेत. बी जे पीने किडनॅप केलं आणि त्यांना मग स्वच्छ करून टाकलं. वॉशिंग मशीन आहे ना बी जे पीकडे, एक वॉशिंग मशीन आहे, कमळ वॉशिंग मशीन असं त्याचं आपण नाव लिहूया. हे कमळ वॉशिंग मशीन फार भारी आहे. मग ते आदर्श घोटाळा घोटाळा पूर्ती घोटाळा यांना मस्तपैकी पचवतं, स्वच्छ करतं आणि सांगतं तुम्ही पवित्र आहे. अजित पवारांचा बहात्तर हजार कोटीचा घोटाळा खुद्द पंतप्रधान बोलले होते त्या घोटाळ्याच्या विरोधात. परंतु त्याच अजितदादा पवारांबरोबर सरकार बनवताना हे बहात्तर हजार कोटीचा आरोप कुठे गेला होता, कुठे अचानक गायब झाला? म्हणजे हे राजकारण नाही म्हणत त्याला, याला राजकारण म्हणत नाहीत. राजकारणाने असली भीषण पातळी गाठणं, अश्लील पातळी गाठणं हे म्हणत नाही. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदी जगामध्ये फार कौतुक होतं असं दावा त्या अंधभक्तांचा आहे. परंतु हा माणूस जोकरसारखे कपडे घालून येणार, ज्या त्या नेत्याला, परदेशातल्या नेत्यांना मिठा मारायला धावणार, महिला दिसली की ती बिचारी ती शेवटी ती परदेशी लोक नमस्कार करतात, शेक हँड सुद्धा करत नाहीत. इतकी अपमानास्पद वेळ यांच्यावर येते, अनेकदा आलेली आहे, सर्वांनी माध्यमांमध्ये ते पाहिलेलं आहे. परंतु हा आपल्या देशाचा अपमान आहे, आपल्या संस्कृतीचा अपमान आहे, याचा मात्र कोणी विचार करत नाही. आर्टिफिशियल इंटेलिजन्स, आताच बिल गेट्स आणि त्यांची भेट झाली. या महोदयाने विनोद काय करावा? ओ हे आहे आम्हाला माहिती आहे की आमची पोरं पण ए आय म्हणूनच हाक मारतात. अहो, ज्या देशामध्ये प्लास्टिक सर्जरी असू शकते वेदा पुराणांमध्ये, पुष्पक विमान असू शकतं, राम सेतू नावाचा एक नैसर्गिक पट्टा असू शकतो, त्याच्यावर विश्वास ठेवणारे पंतप्रधानांसारखेच लोक असतात, त्या देशामध्ये हा ए आय म्हणणार आणि त्याच्या कपाळाला तो बिल गेट्सला बिचारायला आपल्या कपाळाला हात मारून घ्यावा लागला असणार, यात शंका आहे कोणती? आणि हा जगाने पाहिले. तुम्हाला आर्टिफिशियल इंटेलिजन्समधलं मागचं सायन्स काय, त्याचा अल्गोरिदम काय, त्याचा उद्देश काय, त्यातनं साध्य काय करायचं आहे, याच्याबद्दल चर्चा करा ना. भारतामध्ये आज ए आयमुळं सुटू शकणारे शेतीपासून ते विद्यार्थ्यांपर्यंतचे अनेक समस्या आहेत ज्या ए आयमुळं सुटू शकतात, त्याच्या संदर्भात तुम्ही चर्चा करा ना. सैन्य दलासाठी ए आयचा कसा वापर होऊ शकतो, आम्ही कशी प्रगती करू शकतो त्याच्यामध्ये, याच्यावर चर्चा करा ना. नाही, आम्हाला काय, आम्ही भारताला ए आय माहिती आहे की आमची पोरं नाही का ए आय म्हणतात, पहिल्यांदा बोलताना शिकतात ए आय म्हणून विचारतात. अरे असले हास्यास्पद मूर्ख मनुष्य तुम्ही सर्वोच्च पदावर बसवलाय.
म्हणजे राजकारण पंडित नेहरू असं कधी स्वप्नातही बोलले नसतं, त्यांच्या तोंडातच आलं नसतं. इंदिरा गांधींच्या नाही, राजीव गांधींच्या नाही, चंद्रशेखरांच्या नाही, देवेगौडांच्या नाही, नरसिंहरावांच्या नाही, मनमोहन सिंगांच्या नाही. ही राजकारणाची पातळी जी पूर्णपणे खालच्या स्तराला, गटाराच्या स्तराला, नाही तर हे गटारातनं गॅस काढणारच आहेत ना, ते त्यांना गटारच दिसणार. त्या गटाराच्या लेवलला राजकारणाची पातळी जर आणून ठेवायची असेल, सूडबुद्धीने वागायचं असेल, द्वेषबुद्धीने वागायचं असेल आणि त्या खुनशीपणाच्या नादी लागत लागत विरोधक संपवायचा हा प्रयत्न असेल. लोकशाहीमध्ये प्रत्येक विचारधारेला स्थान आहे, प्रत्येक विचारधारेला. मी संघाच्या विचारधारेचा विरोधक जरी असलो तरी संघाची विचारधारा संपावी, नष्ट व्हावी असा मी स्वप्नात विचार करत नाही, कारण त्यांना अधिकार आहे, ज्यांना तो आवडते त्यांना तो अधिकार आहे. परंतु त्याचा उन्माद करायला, त्याच्यावर माज करायला आणि क्रूरपणे वागण्याला माझा पूर्ण विरोध होतो, होता, आहे आणि राहणार, आयुष्यभर राहणार. तुम्हाला विज्ञान म्हणजे काय हे कळत नाही. आताच रामाच्या मंदिरावर ती सूर्यकिरण शोधली आणि सूर्य तिलक म्हणून, आणि हा मीडिया मीडिया एवढा गावंढळ आहे, गावंढळ मी म्हणेल. हे लोक शिकलेले नाही आहेत आणि शिकले असले तर त्यांचं शिक्षण चुलीत गेल्यासारखं आहे. कारण एक परावर्ती भिंग घेतलं किंवा आरसा घेतला तर तुम्ही कोणाच्याही कपाळावर प्रकाश पाडू शकता, माझ्याही पाडू शकता आणि मलाही सूर्यतिलक करू शकता ना. तर रामाच्या सूर्यतिलकाच्या वृत्तपत्राने बातम्याच्या बातम्या छापल्या, मीडियावर तासन तास त्याचे दर्शन घडवलं गेलं. हा काय प्रकार आहे? म्हणजे आम्ही विज्ञानवादी व्हायचं ऐवजी, आधुनिकतावादी होण्याच्या ऐवजी आमच्या राजकारणाचा दर्जा एवढ्या खालच्या स्तराला गेला की आमचे सर्वोच्च नेतेच अडाणीवादी आहेत. हा, ते अदानीवादी हा तर आहेच आहे, पण ते अडाणीवादी पण आहेत. एकीकडे ते अदानीच्या नादी लागून अदानी झाले हा भाग वेगळा, पण हे अडाणीपणाचं लक्षण हे भारतीय जनतेच्या दृष्टीने, भावी पिढ्यांच्या दृष्टीने एवढं घातक आहे की आमच्या भावी पिढ्यांचा सर्वनाश त्याच्यामध्ये लपलेला आहे, हे आम्हाला आत्ताच समजून घ्यावं लागेल. आणि अख्ख्या देशातलं राजकारण जर चांगलं व्हायचं असेल तर आम्ही आमचा राजकारणाचा किंवा राजकारणाबद्दलची आम्ही चर्चा करतो, किंवा या नेत्याच्या मागे लागलो, त्या नेत्याच्या मागे लागलो, मग याने त्याला शिव्या घालत बसायच्या, त्याला शिव्या घालत बसायच्या, खालच्या पातळीवर जाऊन एकमेकांना बोलत बसायचं. पण राजकारणाने कसं असावं याच्याबद्दल आम्ही काही बोलतच नाही. आमचा नेता कसा असावा, आमच्या नेत्याने कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे, याच्याबद्दल कान पिचक्या देण्याचं काम भारतीय नागरिकांचं असतं, ते आम्ही करतच नाही.
आणि आम्ही लोकशाहीचे स्वप्न पाहतो आणि मनातल्या मनात मोदींची हुकुमशाही मागत मागत असतो. कोण आहे पर्याय, कोण आहे पर्याय? या देशाला एकशे चाळीस कोटी लोकांचा हा देश आहे. या देशात पर्याय आहे काय विचारणं म्हणजे हा लोकांच्या एकशे चाळीस कोटी लोकांचा अपमान आहे. हे आपण का समजून घेत नाही? आम्हाला पालावरचे, बांधावरचे, डोंगरात, पर्वतात, अरण्यात राहणारे, आभाळाखाली मेंढरं चारत देशोदेशी हिंडणारे यांच्या जीविताची पर्वा आहे का? आजही तुम्ही पुण्यातच जर बघितलं तर एका तरी चौकात दोन टोकाला दोन खांब लावून त्यावर दोरी टाकून एखादी मुलगी बिचारी हातात काठी घेऊन आणि तिचा बाप बिचारा ढोलकं वाजवत असतो आणि आम्ही निर्लज्जसारखं ते दृश्य पाहत पाच दहा पैसे, आता पाच दहा पैशात जमाना राहिला नाही समजा, रुपया दोन रुपये टाकतो आणि तसंच पुढे निघून जातो. का आम्हाला संवेदना नावाची गोष्ट स्पर्शत नाही. आम्ही एवढे जर नीच झालो असू तर याचा अर्थ एकच, आम्ही आधुनिक साधनांचा आधुनिक पद्धतीने उपयोग करायला शिकलेलो नाही. त्याचा उपयोग आम्ही केवळ आणि केवळ आम्हाला मूर्ख बनवण्यासाठी करत असतो, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद.